आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील सर्वच शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातल्या शाळांना काही महत्त्वाची माहिती आणि त्या महत्त्वाच्या माहितीच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे फोटो याचं अद्ययावत करायचं आहे आणि त्या अनुषंगाने ही सर्व माहिती देण्याची शेवटची तारीख ही 30 एप्रिल 2025 आहे. आजच्या या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 23 एप्रिल 2025च्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शाळांना कोणती माहिती द्यायची आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या शासन निर्णयातला सुरुवातीला आहे तो संदर्भ आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. प्रस्तावनेनंतर नेमका शासनाचा निर्णय काय आहे ते आपण या शासनाच्या परिपत्रकाच्या माध्यमातून जाणून घेऊया. Maharashtra Remote Sensing Application Centre या संस्थेने शालेय शिक्षण विभागातील सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रासह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे सर्व माहिती एकत्रित करण्याकरिता mobile app Mahaschool GIS app विकसित केले आहे. सदर ॲपमध्ये शाळांना त्यांचा UDISE code किंवा UDISE प्लसमधील संबंधित शाळांच्या मुख्याध्यापक यांनी नोंदविलेला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करावयाचे आहे. त्यानंतर शाळेची UDISE प्लसमध्ये भरलेली माहिती या ॲपमध्ये दिसेल. त्यानंतर शाळेचे GIS location capture करून शाळेचे नाव, शाळेची संपूर्ण इमारत, किचन शेड, मुलांचे व मुलींचे स्वच्छतागृह सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा असे एकूण 5 फोटो समाविष्ट करून शाळेने माहिती भरावयाची आहे. सदर माहिती संबंधित ॲपवर भरताना संबंधित मुख्याध्यापक यांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो माहिती अद्ययावत करण्याची खबरदारी घेण्यात यावी. सदर माहिती संबंधित ॲपवर दिनांक 30 एप्रिल 2025 पूर्वी अद्ययावत करण्यात यावी. सर्व शाळांकडून ही माहिती भरून घेण्यात येत असल्याची खातरजमा संबंधित शिक्षणाधिकारी यांनी करावी. विहित मुदतीत ही कार्यवाही पूर्ण होण्याच्या अनुषंगाने आवश्यक प्रशासकीय सूचना आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी निर्गमित कराव्यात.
सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. अशा प्रकारच्या राज्यातल्या सर्वच शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. शाळेचे नाव, शाळेची संपूर्ण इमारत, किचन शेड, मुलांचे व मुलींचे स्वच्छतागृह सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा असे एकूण 5 फोटो समाविष्ट करून शाळेची माहिती भरण्याची अंतिम तारीख ही 30 एप्रिल 2025 ही असणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.